नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. ज्या क्षणाची प्रतीक्षा सर्व शेतकऱ्यांना लागली होती तो क्षण म्हणजे pm Kisanचा हप्ता कधी येईल. कारण खूप शेतकऱ्यांना घाई होती की या अगोदर पडलेला जो हप्ता होता तो हप्ता नियमाप्रमाणे नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना पडणं गरजेचं होतं आणि खूप शेतकरी प्रतीक्षाही करत होते की pm Kisanचा हप्ता ह्या महिन्यात पडायला हवा होता, परंतु अजूनही राज्य शासन असो अथवा केंद्र शासनाकडून कुठलीही अपडेट आलेली नाही. अशी खूप शेतकऱ्यांची इच्छा होती की या महिन्यामध्ये pm Kisanचा हप्ता पडणं गरजेचं आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, pm Kisanचा हप्ता हा बिहारच्या निवडणुका यामध्ये आचारसंहिता असल्यामुळं अडकलेला होता आणि खूप शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती की ज्यावेळेस पी बिहारच्या निवडणुका संपूर्ण होतील तेव्हाच pm Kisanचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होईल अशी अपेक्षा होती. कारण या निवडणुकामुळं pm Kisanच्या हप्त्याला उशीर झालेला होता आणि अखेर केंद्र सरकारकडून pm Kisanच्या हप्त्याची ताक तारीख डिक्लेअर करण्यात आलेली आहे, तो वार डिक्लेअर करण्यात आलेला आहे. त्यामुळं या अगोदर अतिवृष्टी नुकसान झालेल्या चार पाच राज्यामध्ये केंद्र सरकारकडून pm Kisanचा हप्ता ॲडव्हान्समध्ये टाकण्यात आलेला होता. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनाही ॲडव्हान्समध्ये हप्ता देणं गरजेचं होतं, परंतु त्या प्रकारे कार्यवाही केंद्र सरकारकडून झालेली नव्हती. आणि आता अखेर सर्वच राज्यातील शेतकऱ्याला व आपल्या सर्वात मोठ्या महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आली आहे, गुड न्यूज आली आहे. शेतकरी मित्रांनो, pm Kisanचा हप्ता हा यायच्या बुधवारी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. येणाऱ्या एकोणीस तारखेला सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pm Kisanचा हप्ता वर्ग केला जाणार आहे. आणि याबाबत डिटेल pm Kisanच्या ऑफिशियल पोर्टलवरून तशी तारीख तारीख डिक्लेअर करण्यात आलेली असून आता यायच्या एकोणीस तारखेला यायच्या बुधवारी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pm Kisanचा दोन हजार रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. केंद्र सरकारकडून बत्तीस लाख जे लाभार्थी आहेत pm Kisanचे याच्यामध्ये मायनस केलेले आहेत. आता आता समजणार आहे की याच्या हप्त्याला कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडतील व कोणत्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे पडणार नाहीत. कारण केंद्र सरकारकडून जरी एका कुटुंबामध्ये जर नवरा बायकोला जर pm Kisanचा हप्ता पडत असेल तर त्याच्यातून एक म्हणजे पत्नीला मायनस करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय झालेला आहे. त्यामुळं पत्नी असो अथवा पती असो या दोन्हीपैकी एकाचा हप्ता मायनस करण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे. त्यामुळे बत्तीस लाख शेतकरी असे आहेत की त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जाणार नाहीत. त्यामुळं आता हे समजेल की याच्या हप्त्यापासून तो निर्णय झाला आहे की पुढल्या हप्त्यापासून तो निर्णय घेण्यात येणार आहे. याबाबत कुठलीही अजून जरी अपडेट नसली तर आता हे पाहणं गरजेचं आहे की उद्याच्या बुधवारी एकोणीस तारखेला pm Kisanचा हप्ता जेव्हा आपल्या खात्यामध्ये पडेल आणि जर एखाद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जर नाही पडला असेल तर तेव्हा समजेल की आपल्याला बाबा माझा हप्ता बंद झाला आहे. कारण नवरा बायकोला जर pm Kisanचा हप्ता असेल तर त्या नवरा बायकोमधून पत्नीचा हप्ता बंद करण्यात येतो आहे किंवा पतीचा हप्ता बंद करण्यात येत येत आहे आणि एकाच कुटुंबामध्ये एका महिलेला किंवा पुरुषाला देण्याचा pm Kisanचा हप्ता निर्णय केंद्र सरकारकडून झालेला आहे. हा निर्णय तसा पाहिला तर चुकीचा आहे, कारण केंद्र सरकारकडून सर्वांना या अगोदर हप्ते टाकण्यात आलेले होते आणि आता यावेळेसच त्यांनी हा निर्णय बदलल्यामुळं खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं होणार आहे. परंतु अजूनही तशी जरी डिटेल नसली तर यायच्या हप्त्यामध्ये पाहणं गरजेचं आहे की आपल्याला हप्ता पडतोय का नाही, कारण सध्या ह्या हप्त्याबरोबर निर्णय ते घेणार आहेत का पुढल्या हप्त्यापासून हा निर्णय होणार आहे ही तशी अधिक अधिकृत माहिती जरी नसली तर तसं पाहिलं तर नव्याण्णव टक्के या हप्त्यापासूनच निर्णय झाला असं बोललं जात आहे. परंतु पाहणं गरजेचं आहे की हा हप्ता आपल्या खात्यामध्ये पडणार आहे का नाही. आणि pm Kisanच्या हप्त्याबाबत अजून एक नवीन अपडेट आहे शेतकरी मित्रांनो. जर एखाद्या शेतकऱ्याचा pm Kisanचा हप्ता चालू असेल आणि त्याच्यामध्ये जर एखाद्या शेतकऱ्याचं म तो शेतकरी जर मयत झालेला असेल तर मयत झालेल्या शेतकऱ्यांच्या वारसांना तो हप्ता मिळू शकणार आहे. आणि त्याबाबतची डिटेल व अपडेट आपण पुढल्या व्हिडिओमध्ये घेऊच. परंतु एक चांगली बातमी ही आहे की जर एखादा शेतकरी मयत झाला तर त्याच्या वारसांना तो हप्ता मिळणार आहे. त्याची प्रोसेस काय काय आहे, त्याची नेमकं काय काय करावं लागेल याबाबत लवकरच आपण एक व्हिडिओ त्यावर बनवू व त्याबाबत माहिती निश्चितच घेऊ. परंतु सर्वात मोठी आनंदाची बातमी आज सर्व शेतकऱ्यांना द्यायची होती की येणाऱ्या एकोणीस तारखेला एकोणीस नोव्हेंबरला सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pm Kisanचा दोन हजार रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे गेल्या वेळेचा हप्ता तटलेला असेल त्या शेतकऱ्यांना चार हजार रुपये पडतील आणि ज्या शेतकऱ्यांचा रेग्युलर रेग्युलर दोन हजार हप्ता पडतोय त्या शेतकऱ्यांना दोन हजार रुपये पडतील. हीच एक गुड न्यूज सर्व शेतकऱ्यांना द्यायची होती. याच्या एकोणीस तारखेला माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या pm Kisanच्या दोन हजाराच्या हप्त्याचं वितरण होणार आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.